नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रीय एकता दिवसानिमित्त सांगली जिल्हा पोलीस दलात वॉक फॉर युनिटी व रन फॉर युनिटी उपक्रम उत्साहात पार. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवसाच्या औचित्यानं सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं Walk for Unity, Run for Unity, राष्ट्रीय एकता दिवस शपथ व बँड डिस्प्ले अशा विविध उपक्रमांचं आयोजन उत्साहात करण्यात आले. या कार्यक्रमाचं आयोजन संदीप भोसले घगे, पोलीस अधीक्षक सांगली व कल्पना बारवकर, अपर पोलीस अधीक्षक सांगली यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमाचे नोडल ऑफिसर संजय मोरे, पोलीस निरीक्षक अतिरिक्त कार्यभार उपअधीक्षक मुख्यालय व समन्वय अधिकारी रुपाली बोबडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सायबर पोलीस ठाणे यांनी प्रभावी नियोजन केले. पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य मुंबई यांनी दिलेल्या सूचनानुसार जिल्हाभरातील सर्व पोलीस ठाण्यांमध्ये व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयामध्ये वॉक फॉर युनिटी हा उपक्रम राबवण्यात आला. पोलीस मुख्यालय सांगली इथं सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रन फॉर युनिटी, राष्ट्रीय एकता दिवस शपथ आणि बँड डिस्प्ले हे कार्यक्रम प्रभावीपणे पार पडले. या उपक्रमात जिल्हाभरातून एकूण 163 पोलीस अधिकारी, 1252 पोलीस अंमलदार आणि 2659 सर्वसामान्य नागरिक, ज्यामध्ये विद्यार्थी, खेळाडू, महाविद्यालयीन युवक युवती, माजी सैनिक व विविध क्षेत्रातील नागरिक यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. सदर प्रसंगी पोलीस अधीक्षक संदीप भोसले घुगे यांनी सर्वांना राष्ट्रीय एकता दिवसाची शपथ देत समाजात एकात्मतेची भावना दृढ करण्याचं आवाहन केले. त्यांनी सांगितले की सरदार वल्लभभाई पटेल यांच्या कार्यातून प्रेरणा घेऊन देशाच्या एकात्मतेसाठी प्रत्येक नागरिकांना जबाबदारीनं योगदान देणं आवश्यक आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सायबर पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली बोबडे यांनी केले, तर उपस्थित सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी एक भारत श्रेष्ठ भारतचा नारा देत कार्यक्रमाची सांगता केली.